नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार बनवणार आहोत नवीन शिकणाऱ्या लोकांसाठी अगदी सोप्या पद्धतीनं खिचडी कशी बनवायची ते. तर सगळ्यात पहिल्यांदा आम्ही ना आज असतो सोमवार, आमचा घरात उपवास असतो सगळ्यांचा. तर हे तळून घेतलेत वेपर्स आणि बटाट्याचा खीस. तर चला आपण आता खिचडी बनवायला सुरुवात करूया. अगदी सोप्या सोप्या रेसिपी आहेत मित्रांनो, पण जे लोक नवीन शिकतात त्यांच्यासाठी मी हे व्हिडिओ बनवते. तर चला, तेल गरम करायला ठेवले, ह्याच्यामध्येच खीस तळून घेतला, त्याच्यामुळे ते तसं दिसतंय. त्याच्यामध्ये मिरची बारीक करून टाकलेली आहे, मिक्सरला मिक्सरला वाटण केलेलं होतं मिरचीचं, तेलामध्ये टाकले. मिरची भाजून घ्यायची व्यवस्थित. मिरची व्यवस्थित भाजली की वास येतो मिरचीचा. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये साबुदाणे ॲड करायचे, जे की हे रात्री आम्ही भिजत घातलेले होते. कमीत कमी तीन ते चार तास व्यवस्थित साबुदाणा शिजला भिजला पाहिजे. हे बघा असा असा, मग तेव्हा कुठं खिचडी अशी मऊ पडते, नाहीतर मग व्यवस्थित तांदूळ भिजले नाहीत ना तर मग कडक होती खिचडी. तर व्यवस्थित भिजलेत आपले तांदूळ, मिरची पण आपली भाजली चांगली, वास सुटलाय. तर त्याच्यामध्ये आपण टाकूया. काही लोक शिजवून घेतात बटाटे चिरून आणि ते सुद्धा हे तेलामध्ये ॲड करतात. तर बटाटे काय आम्ही ॲड केले नाहीत. मिरची भाजली, त्याच्यामध्ये शाबू तांदूळ ॲड केलेले आहेत. आणि ह्याच्यामध्येच आता शेंगदाण्याचं कूट आपण ॲड करणार आहे. आम्हाला खिचडीमध्ये शेंगदाण्याचं कूट खूप प्रमाणात आवडतं. शेंगदाण्याचं कूट जर योग्य प्रमाणात नाही ना टाकलं तर खिचडी अशी पांढरी पांढरी दिसते आणि ती खायला पण टेस्टी नाही लागत. त्याच्यामुळे आम्ही शेंगदाण्याचं कूट खूप ॲड करतो. तर तुम्ही सांगा कमेंटमध्ये की तुम्हाला शेंगदाण्याचं कूट जास्त आवडतं की कमी आवडतं. चवीनुसार मीठ ॲड करायचं. तर कोणाकोणाचे सोमवारचे उपवास असतात सांगा कमेंटमध्ये. भोलेनाथ का वार सोमवार. शेंगदाण्याचं कूट, घरच्या शेंगा असल्या की किती टाकावं त्याचं प्रमाण नसतं, हो की नाही मित्रांनो. आम्ही दरवर्षी भुईमुग करतो रानात. कोणाकोणाच्या रानामध्ये भुईमुग असतो सांगा. विकतचं अन्न आणि घरचं असणं याच्यामध्ये किती फरक आहे ना.
बस झालं, एवढेच इन्ग्रेडियंट आहेत खिचडी बनवताना. आता हे आपण थोडा वेळ झाकून ठेवूया, जेणेकरून साबुदाणा व्यवस्थित परतून घेऊ, वाफवला वाफवला जातो चांगला आणि पचतो म्हणजे व्यवस्थित. तर मी हे झाकून ठेवते, तीन चार मिनिट झाकून ठेवायचं, नंतर एकदा परतवून घ्यायचं स्लो गॅसवर, नाहीतर खालनं ते करपून जाईल. तर चला चार ते पाच मिनिटं मी झाकून ठेवते आणि नंतर तुम्हाला दाखवते कसं झालंय आपली साबुदाणा फुलतो जरा. तर मित्रांनो आपले पाच मिनिट झालेले आहेत, आपण बघूया खिचडी आपली पचली का. तर बघा आपली खिचडी अगोदरचा कलर कसा होता, आता कसा कलर झालेला आहे. खिचडी ऑलमोस्ट पचलेली आहे. आणि जर समजत नसेल तर थोडीशी खाऊन बघायची, पिठाळ पिठाळ लागत असेल तर म्हणायचं पचली नाही, थोडा वेळ आणखी पचू द्यायची. पिठासारखी जर लागत असेल तर, नसेल लागत तर व्यवस्थित पचली समजायचं. तर चला झाली आपली खिचडी आणि आपले ताटही आईनं रेडी केलेलं आहे. तर देवाला नैवेद्य दाखवून घेऊया आणि नंतर या खिचडीवरती ताव मारूया. तर या सगळ्यांनी खिचडी खायला, आणि तुम्हाला खिचडीची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा कमेंटमध्ये. पुन्हा भेटू नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.